मित्रांनो, अनिता इकडनं स्टार्ट करते कापूर लावायला. झाले मित्रांनो फायनल पूर्ण.
जय मल्हार.
Hi everyone, welcome back to my new vlog video. तरी मित्रांनो, तुम्ही विचार करत असणार रात्रीचं कुठं चालला हा, तर मित्रांनो सस्पेन्स आहे, तुम्हाला तिथे पोहोचल्यावरच कळेल. व्हिडिओ कंटिन्यू करा, हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि तुम्हाला पण भरपूर छान असं बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपल्याबरोबर तुषार पण आहे, माझ्या मेवणीचा मुलगा, मेवणी पण आहे, अनिता पण आहे, सगळे आहेत. या समोरच्या बसमध्ये बसलेले आहेत. तर आम्ही घाईगडबडीमध्ये निघालो. मी काही व्हिडिओ स्टार्ट केला नाही घरातनं, तर विचार केला आता इथे थांबलो तर व्हिडिओ बनवून घेऊया. तर मित्रांनो, असाच व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा मित्रांनो, इथे गाडी थांबलेली आहे आपली गाडी बघा समोर आहे बस. गाडी थांबवली नाश्ता करण्यासाठी. तर चला काहीतरी वॉशरूमला वगैरे जाऊन काहीतरी खाऊन घेऊया. तुषार पण चाललाय संगती बरोबर आपल्या. हे बघा, खूप छान असं हॉटेल आहे, मोठंच, पूर्ण भारी आहे, एकदम सुंदर आहे. स्टॉल आहेत पूर्ण आतमध्ये, त्या साईडला पण मोठा आहे एकदम. तर चला वॉशरूमला जाऊन येऊया. तुषार काय करतोय ते, खतरनाक आवाज येतोय, डायरेक्ट घाबरायलाच होतं मित्रांनो, एकदम खतरनाक आहे ते. हा बघा खेळत बसलाय. चल बस झालं. काय
शेवभाजी मसाला.
शेवभाजी मसाला, हे बघा मस्त स्टॉल आहे इथे, मसाल्याचे पदार्थ भेटतात पूर्ण. चाय घेतली मित्रांनो आपण, चायवाले बरोबर नाही तिकडं, कप पण देत नाहीत बघा, कप मागतोय तो मोठावाला, काय बोलणार आता. चला मित्रांनो, चाय घेऊया पिऊन, भूक लागली ना, चाय घेतो पिऊन.
छान चाय आहे, पण माणसं नाहीत बरोबर चायवाले. एक का खाली कप पण देत नाहीत. एक पूर्ण चाय घेतली, एक कप मागितलं तर कप पण नव्हतं देत. रिक्वेस्ट करून मागितलं तेव्हा याला दिला कप, तर एकाचे दोन चाय केले. गरीब माणसं तर आपण. 30 रुपयाचा चाय एकटा कसा प्यायचा, म्हणून दोन कप करून घेतलेत. चला उरलेले चाय देऊया आणि त्याला. हे बघा, हे पण आहे माकड तोंडे. हे माकड छोटंसं इथं बसलंय. धर अर्धी चाय पे उरलेली. 30 रुपयामध्ये 4 जणांनी पेली चाय. कसं आहे? भारी आहे ना? मस्त चाय, छान आहे चाय, पण नाटकं भरपूर आहे लोकांची. निर्विका झोपली बघा मित्रांनो. आणि काय चालू आहे रात्रीचं, खाते काय तरी गतर बतर. चला तर असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. हॅलो मित्रांनो, आपण पॉईंटवर पोहोचलेलो आहे. तरी सस्पेन्स असा आहे की आपलं चॅनल मॉनिटायझेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे आहे ना आपण एक ठिकाणी फिरायला आलो आहे. हे बघा, आपली निर्विका पण आवाज देते मम्मीला. तर मित्रांनो गप असते का आता जरा. तरी मित्रांनो मॉनिटायझेशन झाल्याबद्दल ना तुमचं खूप खूप धन्यवाद. तरी मित्रांनो आता रेडी होतो, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो सस्पेन्स. थोडा फक्त 1 सेकंदासाठी धीर धरा. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे श्री क्षेत्र jejuri येथे. तर मित्रांनो आपण आहे ना रात्री ना ब्लॉग चालू केला घाईघाईमध्ये निघालो होतो आपण. तर मित्रांनो तिकडनं आहे ना ठाण्यावरनं आपण बस पकडली होती शिवनेरी पकडून आलो पुण्यापर्यंत. आणि पुण्यावरनं महाराष्ट्र एक्सप्रेस होती ना, महाराष्ट्र एक्सप्रेसमध्ये जेजुरीपर्यंत आलो. आणि तिकडनं मग इथे आपण लॉज आहे, लॉज बुक केलेला आहे, लॉजवरती थांबलो आहे. आंघोळ वगैरे केली आम्ही, एकदम फ्रेश झालो आहे. हॅलो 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 बाबू, गोल फिर के बता, गोल फिर के बता. वाव, येळकोट येळकोट मल्हारी मार्तंड. हे बघा मित्रांनो, अश्व आहे देवाचा, खंडोबा देवाचा अश्व आहे. हे बघा मित्रांनो, इकडनं स्टार्ट होते आपल्याला वरती जाण्यासाठी. Kade Pathar वर जायचं आहे आधी आपण, मग तिकडनं आपण जुन्या नवीन गडावर जाणार, तिथून चालत असं वरतून डोंगरावरतून डायरेक्ट त्या साईडला जुन्या गडावर उतरणार आणि मग तिकडनं खाली उतरू. तर इकडनं स्टार्ट करूया मित्रांनो. तर आपण कापूर घेतलेला आहे आणि त्याचा नवस आहे 151 कापूर पेटवायचा. तर हे कापूर आपण घेतलेले आहेत, 151 कापूर पेटवायचे. तो आणि त्याला पायऱ्यांवरती 151 पायऱ्यांवरती पूजा चालू आहे त्यांची. हे बघा, टीका लावते मावशी त्यांना. तर चला स्टार्ट करूया व्हिडिओला, कंटिन्यू व्हिडिओ बघा, खूप मजा येणार वरती गेल्यावर. भंडार वगैरे घेतलेला आहे उधळायला. येळकोट येळकोट जय मल्हारी मार्तंड. चला मित्रांनो, व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. तर जाऊया इकडनं आपण वरती. मित्रांनो, Kade Pathar राजा, इथून पहिली पायरी स्टार्ट होते इकडनं. हे बघा, इकडनं स्टार्ट होते आपली पहिली पायरी. तर इथून स्टार्ट करूया आपण कापूर लावायला तिकडनं, आणि इकडनं मग वर जायचं आहे आपल्याला. हे बघा मित्रांनो, अनिता इकडनं स्टार्ट करते कापूर लावायला. नवस केलेला मित्रांनो तिने 151 पायऱ्यांवरती कापूर पेटवायचा. चला मित्रांनो, आमची बाई झोपली आज, गाडी जागी होती ना. ए कपडा देख, कपडे सांभाळून. हे बघा मित्रांनो, सगळे बॅगा बिगा सगळे माझ्या हातात आणि त्यांचं चालू आहे, अजून संपले नाहीत. येळकोट येळकोट मल्हारी मार्तंड मासा बानाई की. चला मित्रांनो, थोडे राहिलेत कापूर पेटवायचे, भेटूवरती दम लागला. हे बघा, इथं पहिलाच विश्रांती कट्टा आहे. नाश्ता वगैरे काकडी वगैरे भेटते इथे, पाणी वगैरे प्यायला भेटतात. इथे थोडं बसूया, मग पुढचा प्रवास करूया. आपल्या मॅडमचं चालू आहे, अजून संपलं नाही, तेवढा आराम आहे. नंतर मग झालं की मी अशी पळेल ना ती वरती, एक मिनटं थांबणार नाही. तेव्हा मित्रांनो, आपण एवढं वर आलो, खालून हे बघा तिथून आलो, इथून तिथून ते इथपर्यंत आलो आपण. मित्रांनो, आमचा हेल्पर ते बघा मस्त बाबूला घेऊन फिरते. किती झाले का
नाही मोजले बाबा.
हातात, किती आहेत? संपले का? संपवले बघा मित्रांनो. आता हे आपले 7 राहिलेले आहेत, तर आम्ही जोडीने लावतो 7 कापूर. हे बघा मित्रांनो, आपण स्टार्ट करूया आता इकडून लावायला.
झाले मित्रांनो फायनल पूर्ण.
जय मल्हार.
मित्रांनो बघा किती सुंदर असं घनदाट जंगल आहे आणि हे बघा मस्त सूर्यकिरण आलेलं आहे. इकडनं एवढं लांब आपण आलो वरती, हे बघा एवढं खाली होतो, तिथून आलो आपण वरती डायरेक्ट. हे बघा मित्रांनो दुसरं स्टॉल आहे, ठिकठिकाणी असे स्टॉल आहेत छोटे छोटे. हे बघा मित्रांनो इथे समोर जुनं Kade Pathar डोंगर आहे आणि इकडनं असं सरळ आहे ना उतरून आपण आहे ना दर्शन घेऊन हे बघा या डोंगरावर जाणार आहे. तिथून असं पूर्ण तिथपर्यंत जायचं आहे. तर चला कंटिन्यू करा व्हिडिओ. बघा मित्रांनो इथे अश्व आहे, पंचधातूचा अश्वचा घोडा आहे. हे काका बसले तिथं, बोलूया. काका तुमचं नाव काय,
राधा किसन आसरबा जाधव.
कुठलं गाव तुमचं?
बीड बीड.
बीड. किती दिवसापासून इथं आहे,
घट बसले त्या दिवशीपासून.
किती दिवस थांबणार अजून?
हो, आज संध्याकाळी जाणार.
संध्याकाळी जाणार रिटर्न.
हो.
चला धन्यवाद. हा गाईस खूप खतरनाक घाम निघालाय, खूप खतरनाक. बघा एवढं लांबून आलो आपण, एवढं खालून आलो वरती, आवाज नाही निघत आवाज, एवढं डेंजर थकलोय, पूर्ण श्वास असा फुलायला लागलाय. तरी अजून बघा एवढं वरती बाकी आहे जायचं आपल्याला. इकडनं असं हे बघा इथे जायचं आहे, इथे थोडं राहिलं आता 30% राहिलं आहे. चला कंटिन्यू करा. हे बघा मित्रांनो पोचलो आपण Kade Pathar ला. हे बघा समोरच गेट आहे, फक्त 10 पायऱ्या राहिल्यात. जाऊया आणि दर्शन घेऊया. खूप बेकार थकलोय, घामोघाम झालं. हे बघा किती सुंदर नजारा आहे एकदम. मागे बघा किती भारी वाटतंय. हे एक नंबर वाटते की नाही? तेव्हा अजून गर्दी चालूच आहे. आज चंपाषष्ठी असल्यामुळे ना जास्त गर्दी आहे. परत ट्राय करतोय, नाही वाजली. <laughs> वाव, <laughs> परत मार बुडी, जोरसे मार, मार जोरात. वा, वाजली वाजली. आपण आवाज टाकू, काय टेन्शन नको घेऊ. तेव्हा कसे असतात. मस्त दर्शन झालं मित्रांनो, एकदम छान दर्शन झालं. एक तास लाईनीत गेला पण एकदम मस्त दर्शन झालं. आणि बघा आता इथे ना जेवण भेटलेलं आहे आपल्याला. भंडारा होता माझ्या वरती, प्रसाद भेटला, महाप्रसाद. हे बघा भाकरी आहे, भात आहे, हे स्वीट आहे, आणि भाजी आहे वांग्याची, वांग्याची आणि भरता वांग्याच्या भरीत आहे. आणि हे बघा कांद्याची पात पण दिलेली आहे. चला तर मित्रांनो जेवण घेऊया. तर पहिले हे मोठं गड आहे आणि ते खालचं गड आहे छोटा गड, तर तिथं पण जाऊया आणि तिथं पण दर्शन घेऊया आणि नंतर तुम्हाला परत भेटतो. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा मित्रांनो. मित्रांनो जेवण झालेलं आहे मस्त छानपैकी. तर चला आपण निघूया नवीन गडावरती. तर जुन्या गडाचं दर्शन झालेलं आहे Kade Pathar चं. आता इथून ना सरळ जायचं आपल्याला. यांचं पण जेवण झालं आहे बघा, फ्रुटी वगैरे पिते, जेवण वगैरे मस्त झालं सगळ्यांचं. मित्रांनो पोचलो आपण जुन्या नवीन गडावरती. हे बघा मित्रांनो, जाऊया आतमध्ये आणि दर्शन घेऊया. मित्रांनो आपल्याला इथे ना गेटवरतीच साहेब भेटले, शेखर पासलकर म्हणून, ते सिरियलमध्ये कामाला आहेत. तर खूप आनंद झाला साहेब तुमच्याशी भेटून, आम्हाला खूप खूप आनंद झाला.
Thanks thanks.
करू चालू करू. हॅलो गाईज, नमस्कार मित्रांनो. आम्ही रात्री सॉरी सकाळी आलो, 2:30-3 वाजता पोहोचलो. म्हणून ब्लॉग एंड केला नाही, कारण तळी पण भरायची होती. तर चला पटापट तळी भरून घेऊया. आणि तळी कशी भरतो आम्ही ते पण बघा, ते पण दाखवतो तुम्हाला. तर चला कंटिन्यू करूया, तळी भरूया. ये बाबू केस देख उनके बाहर चाल में जाते क्या, केस पण नाही कापत. एक हात लगा, एकच हात उचला, एक हात लावा, एक हात लगा. हा चल. येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार सदानंदाचा
येळकोट आगड तुमनगारा सोन्याची जेजुरी देव गेले जेजुरा निळा घोडा पावमे जोडा कमरी करदोटा बेंबी हिरा मस्तकी तुरा अंगावर शाल सदा देवलाल म्हाळसा सुंदरी आरती करी देव वाळी नाना पर भंडारचा भडका खोबऱ्याचा कुटका बोल अहंकरा सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार.
चलो पकडो हात लगा बाबू. येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
आगड तुमनगारा सोन्याची जेजुरी देवगेल जेजुरा निळा घोडा पावमे जोडा कमरी करदोटा बेंबी हिरा मस्तकी तुरा अंगावर शाल सदा देवलाल मासा सुंदरी आरती करी देव वाळी नाना परी भंडारचा भडका खोबऱ्याचा कुटका बोल अहंकरा सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार.
दोन वेळा आरती करून घेतली मित्रांनो, तळी भरून घेतली. तिसरी वेळेनं आपल्याला वाटी फोडून घ्यायची आहे नारळाची. हा, आणि एक आरती एकदा परत बोलून घ्यायची. चला येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी देवगेल जेजुरा निळा घोडा पावमे जोडा कमरी करदोटा बिंबी हिरा मस्तकी तुरा गावशाल सदा देवलाल म्हाळसा सुंदरी आरती कर हिवाळी नाना परी भंडारचा भडका खोबऱ्याचा कुटका बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार.
अशी तीन वेळा तळी भरून घ्यायची आणि त्याच्यानंतर खोबऱ्याचे 11 तुकडे करायचे आणि उधळून घ्यायचे.
हे बघा, असं मस्त भंडारा आणि खोबऱ्यांचं ना मिक्स करून आणि येळकोट येळकोट जय जय मल्हार म्हणून असं उधळायच्या घरामध्ये. चला उधळून घेऊया. येळकोट येळकोट जय मल्हार. हा हे घ्या, उचला आता एक एक.
एक पण नाही आला रे देवा.
सगळ्यांनी एक एक घ्यायचा आणि प्रसाद म्हणून ग्रहण करायचा. बाबू तू हे घे, हे बघ. खा. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते एक लाईक शेअर कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.